नमस्कार, अंतरंगातील मनोगतमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजचा हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे. याचं कारण म्हणजे आज मी तुम्हाला माझ्या यूट्यूबवरील प्रवासातील एक विलक्षण आणि भावनिक टप्पा सांगणार आहे. हो, काही दिवसापूर्वीच यूट्यूबवरील माझा अंतरंगातील मनोगत हा चॅनल मॉनिटाईज झाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि खास गोष्ट ती म्हणजे गुगलकडून मला गुगल ॲडसेन्सचं हे पिनपत्र मिळालेलं आहे. मित्रांनो, हे सगळं सुरू झालं काही दिवसापूर्वी नव्हे, काही महिन्यापूर्वी नव्हे, तर काही वर्षापूर्वी, ज्यावेळी मी मोबाईलवरती सहज पाहत बसले होते. त्यावेळी मनात विचार आला की आपण यूट्यूबवरती काही करू शकतो का? त्यावेळी माझ्याकडे ना महागडे सेटअप होते, ना editingची गाडी जमायची, ना थंबनेल बनवता यायचं. पण डोळ्यात स्वप्न होतं की सुरुवात करायचीच. मग मी माझा पहिला व्हिडिओ अपलोड केला. आवाज थोडा हलका, बॅकग्राऊंड गडबडीत, लाईट थोडी कमकुवत, पण तो व्हिडिओ मी माझ्या मनापासून केला होता. तेव्हापासून ते आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये मी एक गोष्ट शिकली, ती म्हणजे कन्सिस्टन्सी म्हणजे यशाचं गुपित आहे. नंतर सुरू झाला तो म्हणजे प्रथम शंभर सबस्क्रायबर पूर्ण करण्याचा पहिला टप्पा. ज्या दिवशी माझे शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाले त्या दिवशी मला असं वाटलं की मला कुणीतरी खूप मोठं बक्षीस दिलेलं आहे. कारण प्रत्येक सबस्क्रायबर म्हणजे कुणीतरी आपल्या कंटेंटवरती विश्वास ठेवतोय, आपल्याला पाहतोय, support करतोय. आणि या शंभर लोकांच्यामुळेच मला पुढे जाण्याची हिंमत मिळाली. मग आला तो लांबचा टप्पा. या पुढचा टप्पा पूर्ण करणं तितकं सोपं नव्हतं, कारण त्यामध्ये एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार आवर्स वॉच टाइम पूर्ण करायचा होता. या दोन्ही गोष्टी पूर्ण करणं तितकं सोपं नव्हतं. कधी कधी views कमी यायचे, अल्गोरिदम वाईट वाटायचं, मनात विचार यायचा आपल्याकडून हे होईल का? पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, हेच तर या जर्नीचं खरं सौंदर्य आहे. रात्री editing, दिवसा काम आणि मनात एकच स्वप्न की एक दिवस तरी गुगलकडून आपल्याला मेल यावा, congratulations, you have been approved for monetization. आणि झालंही तसंच. एक दिवस मी सकाळी सकाळी मोबाईलवरती काम करत असताना मला मेल आला.
Congratulations, your channel has been accepted into YouTube partner program. त्यावेळी मनात काय आलं सांगू? डोळ्यात पाणी आलं. मनात विचार आला की ही मेहनत वाया गेली नाही. तेव्हा लक्षात आलं, सक्सेस हा एका दिवसात येत नसतो. तो जेव्हा येतो तेव्हा प्रत्येक क्षणांचं मूल्य सांगतो. अशा प्रकारे माझा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतरचा पुढचा टप्पा होता तो म्हणजे ॲडसेन्स अकाउंट जोडण्याचा. आता ॲडसेन्स म्हणजे गुगलकडून आपल्याला पैसे मिळण्याचं माध्यम असतं. हे ॲडसेन्स अकाउंट जोडताना माझी थोडी धांदल उडाली. पत्ता टाकायचा, आपलं नाव व्यवस्थित लिहायचं, I F C code न चुकता भरायचा. Your PIN have been generated and sent your addresses. मग मात्र माझं वाट पाहणं सुरू झालं. अहो कशाची काय विचारताय पोस्टमन काकांची, कारण हे Google AdSense pin पत्र तर त्यांच्याकडूनच मला मिळणार होतं. मग मी वाट पाहू लागले ते या Google AdSense पिनची. पण हे पिन जेव्हा मला पोस्टाने घरी आलं तेव्हा मी घरी नव्हते. हे पिन आमच्या समोरच्या कांबळे काकूंनी रिसीव्ह केलं, त्यामुळे मी त्यांची खूप खूप आभारी आहे. कांबळे काकू हे गुगल ॲडसेन्सचं पिनपत्र घेऊन माझ्याकडे आल्या आणि त्यांनी हे पिनपत्र माझ्या हातात ठेवलं. त्यावेळी मला मी ज्या रात्र रात्र जागून काढलेल्या editing साठीच्या रात्री आठवल्या. कधी कधी नेट नसायचं, अपलोड केलेलं फेल जायचं, पण मी हार मानली नाही, तर मी चालतच राहिले. मुळात आपण यूट्यूबवरती एखादी गोष्ट साध्य करत असतो तेव्हा आपल्याला जे व्ह्यू मिळतात ते केवळ व्ह्यूज नसतात, तर तो आपला आत्मविश्वास असतो. आपण केलेल्या कामाचं ते मूल्य असतं. त्यामुळे मला यूट्यूबवर काम करणाऱ्या नवीन लोकांना सांगायचं आहे की इथे शॉर्टकट नाही, पण मेहनत आहे आणि मेहनत ही नेहमी फळ देतेच. कधी आज नाही तर उद्या नक्कीच. त्यामुळे माझ्या या कामाची पोचपावती म्हणून गुगलकडून मला आलेलं हे पिनपत्र पाहून मला खूप खूप आनंद झालेला आहे. पण या यशास मला साथ देणाऱ्या अनेकांचं खूप मोठं योगदान आहे. त्यामध्ये माझ्या कुटुंबातील भाऊ असेल, बहीण असेल, माझा मुलगा यांनी मला या माझ्या कामामध्ये खूप खूप मदत केली आहे. त्यामुळे मी त्यांचे आयुष्यभर ऋणी असेल. आणि आज हे Google AdSenseचं पिन पत्र पाहिल्यावरती मला म्हणावंसं वाटतं की माझंही चॅनल आज यूट्यूब पार्टनर प्रोग्रॅममध्ये आहे आणि Google AdSenseकडून मला हे पिनपत्र मिळालेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.